नमस्कार.
नमस्कार.
Athavan या चॅनलवर तुमचं प्राची सबनीस तुमचं स्वागत आहे. आणि आपण या Athavan चॅनलवर प्रत्येकाच्या जितक्या लोकांच्या आठवणी आहेत त्या आपण संग्रहित करतोय. तर त्यासाठी तुम्ही ह्या वेळेला तुम्हाला प्रेफरन्स दिलेला आहे आम्ही. तर तुम्ही तुमच्या ज्या आठवणी आहेत त्या आम्हाला आज सांगाव्यात अशी आमची इच्छा आहे. तर आपण सुरू केलं तरी चालेल.
ओके. माझं नाव प्राची प्रकाश सबनीस. मला तुम्ही Athavan या ग्रुपमध्ये सामील केल्याबद्दल मी तुमचे अत्यंत आभारी आहे, मनापासून आभारी आहे. आठवणींचा संग्रह तर माझ्याकडे भरपूर आहे, खूप आहे, पण त्यातल्या थोडक्यात कशा कुठल्या सांगायच्या हे पण मी ठरवलेलं आहे. आता त्याप्रमाणे मी सांगत आहे. अगदी लहानपणी मी चार का पाच वर्षाची असेल त्यावेळेला मी आईबरोबर भाजी आणायला मंडईत गेले होते आणि काय झालं कोणास ठाऊक, मी कोथिंबिरीची गड्डी बघत बसले आणि आई कुठे गेली मला कळेच ना. आई कुठे गेली बघत बसले मी सगळीकडे, काहीच कळेना. मी खूप घाबरून गेले आणि मी विश्रामबाग पोलीस चौकी आहे तिथे मला तिथे नेलं. तिथे मी खूप रडत होते, खूप म्हणजे प्रचंड रडत होते. ते मला गोळी देत होते, बिस्किट देत होते पोलीस काका, तरी मी काहीही थांबवत नव्हते रडायचे. आणि एक क्षण आई बाबा येताना दिसले, हा मग माझं काय झालं ते अजून माझ्या लक्षात आहे आणि आत्तापर्यंत लक्षात आहे ती आठवण. बाकी कुठल्याही आठवणी लक्षात नाहीत त्यावेळेच्या, पण ही आठवण अगदी मनावरती कोरून राहिलेली आहे. आईचा हात सोडलेला, त्या पोलीस चौकीत ते गोळी देताना आई आई जात्या दिसलेले, तो आनंद झालेला खूपच. म्हणजे खरंच सांगते, परमेश्वराची कृपा म्हणूनच मी आईबाबांना भेटले आणि आईबाबा मला भेटले, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. म्हणजे परमेश्वर सतत कोणाच्या कोणाच्या रूपाने सगळ्यांच्याच मागे असतो, सगळ्यांनाच तो मदत करत असतो, पण आपल्याला ते कळतं कधी कळत नाही, एवढंच आहे. असे असेच दिवस गेले. मी मोठी झाले, आठवी नववीत असेल मी त्यावेळेला. शाळेमध्ये जात असताना मी असा रस्ता क्रॉस करत होते, रस्ता क्रॉस करत होते आणि एक कार येत होती आणि ती इतकी येत होती जोरात. ते म्हटले, या बाबाला दिसत नाही का मी रस्ता क्रॉस करते ते. आणि काय झालं अचानक मी पाठीमागे सरकले म्हणून बरं झालं, ती कार त्या जवळच असलेल्या भिंतीवर धडकली. बापरे, माझा एक क्षण ठोकाच चुकला. मी म्हटलं आज आपण काय झालं असतं आणि आपल्याला काय दिसलं असतं. आजूबाजूचे लोक पण बघायला लागले. आणि मग म्हटलं, अहो तुम्ही अशी काय गाडी चालवली, तुम्हाला दिसलं नाही का? म्हणे अहो ब्रेक फेल झाले. अहो म्हटलं ब्रेक फेल झाले, गाडी चालवताना तुम्ही बघितलं नाही का म्हटलं.
काय झालं असतं म्हटलं आज. मी अक्षरशः त्याही प्रसंगातून व्यवस्थित सुखरूप, मला काहीही इजा न होता अगदी व्यवस्थित घरी पोचले, शाळेतनं घरी पोचले. पण तेही दिवस आणि तो दिवस आणि ती वेळ आणि ते ठिकाण अगदी चांगलं लक्षात आहे, कधीही विसरणार नाही आयुष्यामध्ये. असे प्रसंग येत जातात आयुष्यात. खूपच म्हणजे आपल्याला काही वेळेला चांगलं वाटतं, काही वेळेला वाईट वाटतं, काही वेळेला असं वाटतं परमेश्वर आहे असं वाटतं, असं वाटतं की लगेच वाटतं परमेश्वर नाही, असंही परिस्थिती होत जाते. त्यावेळेला मात्र विचार केला की सगळ्यात शेवटी निष्पन्न होतं परमेश्वर आपल्या पाठीशी आहे हे खरं. असंच झालं, दिवस गेले, माझं लग्न झालं. लग्नानंतर माझा मुलगा मुला मुलगा झाला मला एक दीड वर्षांनी. तो व्यवस्थित होता, काहीच प्रश्न नाही. तो तीन वर्षाचा झाला. तीन वर्षापर्यंत म्हणजे तो चांगलाच आहे. तीन वर्षाचा झाल्यावर त्याला आजीची खूप सवय होती. आजी त्याला लागत असायची आणि आजी काकूकडे राहायला गेलेली होती आणि काकूचं घर आमच्या जवळच होतं, एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावर. त्याला एक त्या दिवशी आजीकडे जायचं होतं, तर मी म्हटलं अरे आज नको जायला, आज उशीर झालाय, आपण उद्या जाऊ. तर काही त्याला तो माझ्यासाठी गप्प बसला. पण रात्री आम्ही सगळं झोपून गेलो जेवण खाण करून, आणि मध्यरात्री मला फोन आला माझ्या जावेचा, अगं वैभव कुठे आहे तुला माहिती आहे का, आहे का तुमच्या शेजारी? तेव्हा बघितलं तर हा वैभव नव्हता. बापरे! मग त्या म्हटल्या की तू घाबरू नको, हा वैभव आलेला आहे आमच्या घरी, आजीला भेटलेला आहे, तू काही काळजी करू नको, उद्या सकाळी तू न्यायला ये. म्हणजे हा मुलगा दार उघडून तीन साडेतीन वर्षाचा होता, मध्यरात्री एकटा गेला तो. त्यामुळे मला तर इतकं त्याचं म्हणजे तो मनात घेतला की संपलं, तो करणार म्हणजे करणारच. तेव्हापासून मी त्याच्या काय करेल तो काही सांगता येत नाही, काय त्याच्या मनात येईल आणि काय करेल काही सांगता येत नाही.
आणि अवघा तीनच वर्षाचा होता.
तीन साडेतीन वर्षाचा होता, खूपच लहान होता.
हो हो, खूपच आहे ना म्हणजे.
मी म्हटलं आता काय झालं, त्यांचा फोन आल्यावर मी म्हटलं काय झालं. त्यावेळेला मी पण एकदम फोन आला तेव्हा आम्हाला कळलं, नाहीतर आम्हाला सकाळपर्यंत कळलंच नसतं <laughs> कुठे गेला काय गेलाय म्हणून.
कळलंच नसतं. हम्म. छानच प्रसंग सांगितला. एवढा लहान असताना सुद्धा तो एवढं करू शकला हे खूप हे.
हो
तर आता आणखीन एखादा वैभवचा असेल तर प्रसंग सांगितला तर बरं होईल आम्हाला.
वैभवचे तसे खूपच प्रसंग आहेत, किती सांगू तितके कमी आहेत. पण त्यातल्या त्यात एक आणखीन एक प्रसंग महत्वाचा म्हणजे आम्ही गाडी दुरुस्त करून, माझी सनी होती, त्या सनी मी दुरुस्त करायला टाकली होती आणि दुरुस्त करून मी माझ्या आपल्या बिल्डिंगमध्ये पार्किंगला लावली होती. पण काय झालं होतं, त्या बाबाकडनं किल्ली मला मिळाली नव्हती. तर किल्ली माझी तिथे त्याने दिली नाही, म्हणून मी किल्ली न घेता गाडी घेऊन आले. हे त्याला कसं कळलं मलाही माहिती नाही. आणि मी आणि त्याचे बाबा दोघं जण कामासाठी बाहेर गेलो. तरी मी यांना म्हटलं आपण गाडी दुसरीकडे बदलूयात. तो तेरा बारा तेरा वर्षाचा होता त्यावेळेला. आपण गाडी दुसरीकडे लावून जाऊ, नको इथे ठेवायला. पण अण्णा घाई होती, मला उशीर होतोय, आपण जाऊयात म्हटले. तरी मला धाकधूक धाकधूक होतीच, हा कधी काय करेल माहिती नाही. कारण तो मला नेहमी म्हणायचा, आई मला गाडी चालवायची आहे, मला गाडी चालवायला दे. मागे बसायचा त्या तो मला सारखा म्हणायचा. आणि नेमकं आम्ही बाहेर गेलो आणि गाडीला किल्ली नव्हती, लॉक नव्हतं. हा मुलाला कसं कळलं, काय त्याला बोलण्या बोलण्यात कसं त्याने लक्षात घेतलं मलाही कळलं नाही. मला जो डाऊट होता तो खरा ठरला. हा पठ्ठ्या ती सनी घेऊन भर रस्त्यावरती, कधी त्यांनी सायकल चालवली नाहीये, कधी त्यांनी सा तोपर्यंत सायकल चालवली नव्हती, त्याला गाडी येते हे पण मला माहिती नाही. हा मुलगा गाडी घेऊन शाखेत व्यवस्थित गेला आणि तिथे खेळत होता, पण हे आम्हाला माहिती नव्हतं. हे नंतर आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा बघितलं, लगेचच मला ती गाडी दिसली नाही. दाराला लॉक, आमचं लॅच होतं, ते लॉक होतं. आमच्याकडे किल्ल्या पण नव्हत्या घराच्या, आतमध्येच किल्ली होती. काय त्यावेळेला आमची फजिती झाली. आम्ही म्हटलं आता काय करायचं, आम्हाला दोघांना काही कळेच ना की हा मुलगा आता कुठे गेला गाडी घेऊन, कुठे ओळखायचं, कशा परिस्थितीत दिसणार आपल्याला, काय चित्र दिसणार, काही काही लक्षात यायला त्याने डोकं अगदी सुन्न झालं. पण काय झालं त्यावेळेला आम्हाला काही कळलं नाही. तेव्हा आम्ही आमच्या पुतळा त्यावेळेला आला, अगं म्हणे काकू तो कदाचित शाखेत वगैरे यायची त्याची वेळ आहे शाखेत जायची, तो शाखेतही गेला असेल. अरे म्हटलं गाडी घेऊन एवढ्या रस्त्यावरती सिग्नल वगैरे, अगं काही सांगता येत नाही म्हणे. म्हणून आम्ही दोघंही त्या शाखेच्या बाजूनी गेलो. तर हा मुलगा शाखेच्या बाहेर आम्ही बघितलं तर तो मुलगा गाडी पार्क करून शाखेमध्ये खेळत बसला होता. बापरे, म्हणजे आम्ही अक्षरशः खरंच आमचं म्हणजे हेच परमेश्वरच आहे, दुसरं कोणी नाहीये. इतक्या सगळ्या इतक्या सगळ्या प्रसंगातून हा मुलगा व्यवस्थितपणे सुखरूपपणे थांबत होता, जात होता, राहत होता आणि आम्हाला आपली त्याची काळजी तर सारखी वाटत होती आणि अजूनही वाटते आहे. पण परमेश्वर पाठीशी आहे आणि सगळ्यांच्या पाठीशी असतो.
सगळ्यांच्या पाठीशी आहे तो, तसा आपल्याही पाठीशी आहे. त्यामुळे त्या परमेश्वराचे खूप खूप मी मनापासून आभारी आहे की काही का असेना, सगळे प्रसंग येतात पण त्याच्यातून तो मला आम्हाला सावरून बाहेर नेतो, बाहेर काढतो, काहीही दुखापत इजा न होता. अक्षरशः मी त्यावेळेला असा विचार केला होता की हा मुलगा कुठल्या स्वरूपात दिसणार, काय दिसणार, काही म्हणजे काय वाईट विचार येत होते. त्याला मी अगदी परमेश्वराचा धावा केला. परमेश्वरा म्हटलं आता तुझ्या हातात आहे, मला कसाही असेल तर वैभव चांगला दिसू देत, तुझी कृपा म्हणून आज वैभव व्यवस्थित आहे, सगळ्यातनं तो व्यवस्थित तासून चलाकून व्यवस्थित आहे, सगळ्या बाजूनी तो परमेश्वराची कृपा त्याच्यावर आहे, सगळ्यांच्यावरती असते तशी त्यांच्यावरती आहे, आमच्यावरती आहे आणि सगळ्यांच्यावरती अशीच परमेश्वराची कृपा सदैव राहो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आठवण चॅनलने मला संधी दिली आहे गाणं म्हणायची. मी त्यांना सहज म्हटलं, खूप म्हणजे खूप माझ्या बऱ्याच जणांनी माझं गाणं ऐकलं, ते म्हणायचे अहो तुमचा आवाज खूप छान आहे. मी माझं कौतुक करत नाहीये, ते म्हणायचे अहो तुम्ही काहीतरी करा ह्याच्यासाठी, तुमचा खूप आवाज चांगला आहे. माझी एवढीच इच्छा आहे, फक्त माझं गाणं ऐकून लोकांना आनंद व्हावा हीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाहीये. तर त्या आठवण या चॅनलनी मला संधी दिल्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि त्यांच्याच कृपेने मी आता हे गाणं म्हणत आहे, तर ते गोड मानून घ्या. मधुमागसी माझ्या सख्या परी, मधुघट चिरिकामे पडती जरी, मधुमागसी माझ्या सख्या परी, आजवरी कमळाच्या द्रोणी मधुपाजिला तुला भरोनी, आजवरी कमळाच्या द्रोणी मधुपाजिला तुला भरोनी, सेवा ही पूर्वीची स्मरोनी, सेवा ही पूर्वीची स्मरोनी, करीन रोष सखया दया करी, मधुमागसी माझ्या सख्या परी, मधुघट चिरिकामे पडती करी, मधुमागसी माझ्या सख्या परी. नैवेद्याची एकच वाटी, नैवेद्याची एकच वाटी, आता कशी ती माझ्या हाती, आता कशी ती माझ्या हाती, देवपूजेस्तव ही कोरांटी, देवपूजेस्तव ही कोरांटी बाळगी अंगणी कशी तरी मधुमागसी माझ्या सख्या परी मधुघट चिरिकामे पडती जरी मधुमागसी माझ्या सख्या परी. तरुण तरुणींची सलज्ज कुजबुज वृक्ष झऱ्यांचे मधुर गुढगुज. तरुण तरुणींची सलज्ज कुजबुज वृक्ष झऱ्यांचे मधुर गुढगुज. संसाराचे मर्म हवे तुझ, संसाराचे मर्म हवे तुझ, मधु पिळण्या परी बळन करी मधुमागसी माझ्या सख्या परी मधुघट चिरिकामे पडती जरी मधुमागसी माझ्या सख्या परी. ढळला रे ढळला दिन सखया, ढळला रे ढळला दिन सखया, संध्या छाया विभविती हृदया, संध्या छाया विभविती हृदया, आता मधुचे नाव कासया, आता मधुचे नाव कासया, लागले नेत्र रे पैल तिरी मधुमागसी माझ्या सख्या परी मधुघट चिरिकामे पडती जरी मधुमागसी माझ्या सख्या परी.
वा वा, सुंदर सुंदर,
वा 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 वा, अतिशय सुंदर.
ही ही भारत आंबेंची कविता आहे. मी दहावीत असताना मला शिकवलेली, बाईंनी लक्षात ठेवलेली माझी अजून कविता आहे ती. भारत आंब्यांनी रसिकांना त्यांनी इतक्या कविता लिहून दिलेल्या होत्या. एका रसिकांनी त्यांना पत्र लिहिलं होतं की आता तुम्ही का काव्य करत नाही, तुम्ही लिहून लिहून का ठेवत नाही अजूनही. तेव्हा त्यांनी त्याला हे उत्तर दिलेलं आहे. त्या त्या रसिकाला त्यांनी हे उत्तर म्हणून कवितेतच उत्तर त्याला दिलेलं आहे. आता माझं नेत्र लागलं, आता माझं काय राहिलं, आता माझे नेत्र पहिलं तरी लागले, त्या ह्याच्यातच त्यांनी उत्तर सांगितलेलं आहे. म्हणून मी काव्य करत नाही आता.
सुंदर.
त्याला ते अजूनही लक्षात राहिले.
छान. तुमचं एकदमच छान प्रसंग आहे. दोन्ही वेळेला वैभवने जे तुम्हाला हे थोडक्यात, पण त्या याच्यातनं पण तो सुखरूप होता आणि तेही साक्षात परमेश्वराच्या साक्षीने.
हे खूप महत्त्वाचं आहे आणि ही श्रद्धा प्रत्येकाजवळ असावी. ज्याच्याजवळ श्रद्धा त्याच्याजवळ नक्कीच परमेश्वर, असंच मी म्हणेन. ह्या तुमच्या सगळ्या प्रसंगावरनं, लहानपणचे तुमचे दोन प्रसंग, नंतरचे वैभवचे दोन प्रसंग, असे चारही प्रसंगात तुमचं हेच दिसतंय की परमेश्वर तुमच्या पाठीशी उभा आहे.
परमेश्वर
आणि खरंच त्या परमेश्वराचे आपण आभार मानूयात आणि हा हा आठवणीचा कार्यक्रम आपण इथे संपवूयात.
खूपच
धन्यवाद, तुम्ही आलात आमच्या चॅनलवर आणि तुमच्या आठवणी सांगितल्यात त्याच्याबद्दल खूप खूप आभार, खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझे पण तुमच्या आठवण ग्रुपमध्ये माझे पण तुमच्या आठवण ग्रुपमध्ये मला सामील केल्याबद्दल, आठवणी सांगण्याचं मला संधी दिल्याबद्दल मी पण तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे.
चॅनल.